वर्ग आणि बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावेत अशी माझी नम्र विनंती. 3 जानेवारी 1831 रोजी जन्मलेल्या सावित्रीबाई यांनी आपल्या कार्याने स्त्री शिक्षणाची क्रांती घडवून आणली. त्या पहिल्या महिला शिक्षिका, समाजसुधारक आणि समानतेच्या लढायातील महान प्रेरणा आहे. शिक्षण हे केवळ हक्क नव्हे, तर समाज परिवर्तनाचे मुख्य साधन आहे, हे त्यांनी सिद्ध केले. सावित्रीबाईंनी महिलांसाठी शिक्षणाचे दारे उघडून स्त्रियांच्या सशक्तीकरणाची पायाभरणी केली. जाती, धर्म व लिंगभेदाच्या पलीकडे जाऊन त्यांनी समतेचा दिवा तेवत ठेवला. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. या त्यांच्या ओळींमध्ये समाजाच्या प्रगतीसाठी किती महत्त्वाची भूमिका आहे हे स्पष्ट होते. चला, सावित्रीबाई यांच्या कार्याला आदर्श ठेवून नवीन पिढीसाठी समानतेचं, शिक्षणाचं आणि न्यायाचं तेज प्रज्वलित करूया. सावित्रीबाई यांच्या विचारांना वंदन आणि त्यांच्या कार्याला सलाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद.